नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये शेवटच्या गुरुवारी एकादश आली आहे. मग एकादशीच्या दिवशी आपण उपवास देखील करत असतो. मग अशा वेळेस आपण उद्यापन करू शकतो का, किंवा उपवास केला तर तो उपवास कधी सोडायचा, तसेच उद्यापन कसे करावे, कोणत्या चुका करू नयेत, तसेच कोणते उपाय, कोणत्या सेवा या दिवशी कराव्या याबद्दलची सर्व माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. महालक्ष्मीचे व्रत सुख शांती समाधान ऐश्वर मिळावे म्हणून तसेच श्री लक्ष्मीची आपल्यावरती सदैव कृपा राहावी म्हणून करण्यात येते. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी उपवास करून 4 गुरुवार हे व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे असा नियम आहे. आता उद्यापन कसे करावे याबद्दलची माहिती आपण अगोदर बघूया. आता जेव्हा पण आपल्याला गुरुवारी उद्यापन करायचे असेल त्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. या दिवशी आपण जी काही पूजा करू, सेवा करू, त्या सेवेचं फळ आपल्याला कित्येक पटीने मिळत असते. या दिवशी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण 2 थेंब गंगाजल टाकावं, चिमूटभर हळद टाकावी, तसेच थोडेसे काळे तीळ टाकून आपण आंघोळ करावी. यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचं पुण्यफळ प्राप्त होत असतं. आता प्रत्येक गुरुवारी जशी आपण पूजा सेवा करत असतो त्याचप्रमाणे या दिवशी देखील आपल्याला पूजा सेवा करायची आहे. आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि असं पाणी आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर शिंपडायचं आहे. यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये येत नाही. तसेच या दिवशी आपल्या दरवाजावरती आंब्याच्या पानांचं तोरण लावायला विसरायचं नाही, कारण की आपल्या मुख्य दरवाजावरती जर आंब्याच्या पानांचं तोरण असेल आणि एखादी व्यक्ती जर आपल्या घरामध्ये आली, अगदी त्या व्यक्तीच्या मनामध्ये तुमच्याबद्दल नकारात्मकता आहे किंवा तुमचं कधीच चांगलं त्या व्यक्तीला बघवत नाही, अशी व्यक्ती जरी आपल्या घरामध्ये आली तरी पण ती व्यक्ती आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जाच घेऊन येईल. तसेच आपल्या घरामध्ये देखील सुख शांती समृद्धी येईल. आपण 11 आंब्यांची पाने घ्यायची आहे. त्या आंब्याच्या पानांमध्ये होल छिद्र असेल अशी आंब्याची पाने घ्यायची नाही. आता या प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे. कुंकवाने स्वास्तिक काढावं. स्वास्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वास्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामं ही होत असतात. एक स्वास्तिक आपण प्रत्येक आंब्याच्या पानांवरती काढायचं आहे. त्यानंतर आंब्याचं पान नंतर सफेद फूल किंवा पिवळं फूल अशा प्रकारे 11 आंब्याची पाने आणि 11 सफेद फुलांचं आपण तोरण बनवायचं आहे. प्रत्येक फुलावरती आपण हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर हे तोरण आपल्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. तसेच आपण उंबरठ्याचे लेपन देखील करायचं आहे. दाराबाहेर आपण रांगोळी काढायची आहे. आता अगदी आपल्याला मोठी रांगोळी काढणे शक्य होत नसेल तर कमीत कमी आपण या दिवशी माता लक्ष्मीची पावलं देखील मुख्य दरवाजाच्या बाहेर काढू शकता. आता लक्ष्मीची पावलं काढताना आपण एका पावलामध्ये हळद टाकायची आहे तर दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होत असतो. तसेच या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये देखील स्वच्छताही ठेवायची आहे, कारण की जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी वास करत असते. आपण उद्यापन करतो तेव्हा ह्या दिवशी आपण महिलांना किंवा कुमारिकांना देखील बोलवत असतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये स्वच्छता असणे हे खूप महत्त्वाचं आहे. आपण आपल्या घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. अगदी चारही कोपऱ्यामध्ये, बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये गोमूत्र शिंपडावं. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. आता आपण पोथी कथा ही सकाळी वाचून घ्यायची आहे किंवा सकाळी जर शक्य नसेल तर तुम्ही सायंकाळी जरी कथा वाचली तरी पण चालेल. आता आपल्याला या व्रताचे उद्यापन करायचे आहे, तर यासाठी तुम्ही खीर ही बनवू शकता, कारण की खीर माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे.
मग तुम्ही मखाण्याची किंवा तांदळाची खीर बनवू शकता. ती आपल्याला माता लक्ष्मी समोर ठेवायची आहे किंवा अगदी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवणे शक्य असेल तर पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला तरी पण चालेल. आपल्याला सर्वप्रथम माता लक्ष्मीला नैवेद्य ठेवायचा आहे. आता यानंतर आपण कथा वाचायची आहे, आरती करायची आहे. तसेच या दिवशी आपण दिवसभर दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे. मग तुम्ही देवघरामध्ये शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित ठेवू शकता. आता यानंतर जेव्हा आपण महिला आपल्या घरामध्ये येतील किंवा सात कुमारिकांना आपण बोलवणार असाल तर आपण आल्यानंतर त्यांचे पाय स्वच्छ धुवायचे आहे, पाय पुसायचे आहे, त्यांच्या पायावरती आपण स्वस्तिक काढायचं आहे. आपल्या परीने जेवढं आपल्याला जमेल तेवढं आपण करायचं आहे, कारण की या सात मुली किंवा सात स्त्रिया म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं रूप असतात, त्यामुळे आपण त्यांची पूजाही करायची आहे. आता या सात मुली किंवा सात कुमारिका यांना आपण हळदी कुंकू लावायचं आहे, त्यांना ओवाळायचं आहे, तसेच त्यांना एक एक पुस्तकाची प्रत द्यायची आहे. मग तुम्ही त्यांना जेवायला देखील देऊ शकता किंवा जेवायला देणे शक्य नसेल तर तुम्ही एखादी भेटवस्तू म्हणून द्यायची आहे किंवा अगदी केळी दिली तरी पण चालेल किंवा तुम्ही अगदी सौभाग्याचा एखादा अलंकार दिला तरी पण चालेल. मग तुम्ही टिकली देऊ शकता किंवा हातातल्या बांगड्या देऊ शकता. कोणताही सौभाग्याचा अलंकार दिला तर आपल्या सौभाग्य हे अवतारित राहतं व आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळत असतो. त्यामुळे सौभाग्याचे अलंकार दिले तरी पण चालतील. आता सात महिला असतील किंवा सात स्त्रिया असतील, आपण त्यांचे दर्शन देखील घ्यायचं आहे. तसेच आपण मनातल्या मनात म्हणायचं आहे की माता लक्ष्मी तुझा आशीर्वाद माझ्या घरावरती सदैव राहू दे, माझ्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येऊ दे, असे जेव्हा आपण त्या महिलांचे दर्शन घेत असतो तेव्हा आपण म्हणायचं आहे. आता त्या सात कुमारिकांना आपण एक एक भेटवस्तू दिल्यानंतर त्यांना जेवायला बसवायचं आहे. तसेच आपल्याकडून त्यांचा कोणताही अपमान होणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. आता भरपूर ठिकाणी सात महिला किंवा सात कुमारिकांना जेवायला बोलवणे शक्य होत नाही. अशा वेळेस तुम्ही फक्त हळदी कुंकू लावलं आणि एखादी भेटवस्तू दिली तरी पण चालेल किंवा अगदी तुम्हाला जर घरी उद्यापन करणे शक्य नसेल तर मंदिरामध्ये देखील तुम्ही सात महिलांना भेटवस्तू या देऊ शकता. तसेच या दिवशी आपण एखाद्या महिलेची ओटी देखील भरायची आहे. मग जवळपास असणाऱ्या कोणत्याही महिलेची ओटी भरू शकता, कारण की ओटी भरली तर आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळत असतो. तसेच आता या दिवशी उद्यापन करून झाल्यानंतर हे जे काही साहित्य आहे ते आपल्याला दुसऱ्या दिवशी उचलायचं आहे. मग त्यातील नारळ फोडून खाऊ शकता किंवा काही ठिकाणी नारळ फोडलं देखील जात नाही, तो वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करतात. त्यानंतर सुपारी आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर स्वरूपामध्ये राहत असते. आपल्या घरामध्ये पैसा हा येत असतो. तसेच 1 रुपयाचं नाणं तुम्ही तुमच्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये ठेवायचं आहे आणि ते 1 रुपयाचं नाणं आपल्याला कधीही खर्च करायचं नाही किंवा दुसरं कोणाला द्यायचं नाही. हे 1 रुपयाचं नाणं जर आपल्यासोबत असेल तर आपल्याकडे पैसा हा येत जातो. तसेच आपण जे तांदूळ वापरले होते तर त्या तांदळाची आपण खीर देखील बनवू शकतो किंवा कोणताही गोड पदार्थ घरामध्ये बनवला तरी पण चालेल. तसेच कलशामध्ये जे पाणी आहे ते आपण आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. मग बेडरूम, किचनमध्ये, हॉलमध्ये आपण हे पाणी शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता आपल्या घराबाहेर जाईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल.
ते पाणी आपण इतरत्र कुठेही टाकायचं नाही. तुम्ही तुळस सोडून दुसऱ्या एखाद्या झाडाला उरलेलं पाणी टाकू शकता. यानंतर बाकी काही फुले असतील, आंब्याचे पान किंवा विड्याची पाने असतील तर ती तुम्ही निर्माल्यामध्ये वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केली तरी पण चालेल. आता या दिवशी आपण उद्यापन कधी करायचं आहे? आता जर तुम्ही एकादशी धरत असाल, एकादशीचा उपवास करत असाल तर तुम्ही अशा वेळेस उद्यापन हे त्या दिवशी करू शकता. पण एकादशीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडला जातो, त्यामुळे आपण उपवास दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. किंवा जर तुम्हाला शंका वाटत असेल तर तुम्ही अगदी पौष महिन्यामध्ये पहिल्या गुरुवारी देखील उद्यापन हे करू शकता. तसेच ज्या पण महिला एकादशीचा उपवास व व्रत करत नाहीत अशा महिलांनी मार्गशीर्षच्या शेवटच्या गुरुवारी म्हणजेच एकादशीच्या दिवशीच आपण उद्यापन हे करायचं आहे. तर आता आपल्याला मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर अशा वेळेस आपण उद्यापन करू शकतो का? मासिक धर्म सूतकच्या काळामध्ये आपण पोथी पुस्तक दुसऱ्या महिलेकडला वाचायला लावायचं आहे किंवा तुमच्या मुलीला देखील हे पुस्तक वाचायला लावू शकता, आरती करायला लावायची आहे, पण आपण या दिवशी मग उद्यापन करू शकत नाही. अशा वेळेस तुम्ही मार्गशीर्ष संपल्यानंतर जो पहिला गुरुवारी येईल त्यावेळेस तुम्ही उद्यापन केलं तरी पण चालेल. तसेच या मार्गशीर्ष गुरुवारी भांडण, तंटे, वादविवाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच आपण जे काही जेवण बनवणार आहोत ते जेवण हे सात्विकच असावे, त्यामध्ये कांदा लसूण यांचा समावेश नसावा. अगदी घरातील दुसऱ्या व्यक्तीसाठी देखील जेवण बनवत असाल तर त्यामध्ये देखील कांदा लसूणचा वापर करायचा नाही. तसेच वांग्याची भाजी असेल, भोपळ्याची भाजी असेल, गोबीची भाजी असेल, या तिन्ही भाज्या आपण उद्यापन करताना त्या नैवेद्यामध्ये ठेवायच्या नाही. आपण गोडच पदार्थ बनवायचा आहे, पुरणपोळीचा स्वयंपाक करू शकता किंवा दुसरा कोणताही गोड पदार्थ बनवला तरी पण चालेल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये शेवटच्या गुरुवारी एकादश आली आहे, मग एकादशीच्या दिवशी आपण उपवास देखील करत असतो, मग अशा वेळेस आपण उद्यापन करू शकतो का किंवा उपवास केला तर तो उपवास कधी सोडायचा, तसेच उद्यापन कसे करावे, कोणत्या चुका करू नये, तसेच कोणते उपाय, कोणत्या सेवा या दिवशी करावे याबद्दलची सर्व माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.